नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण अहमदपूर तालुक्यातील रोकडा सावरगाव गावातील बापूजी विद्यालय रोकडा सावरगाव या ठिकाणी आहोत आणि या शाळेमध्ये असा एक उपक्रम आपण साकार करतोय सरांच्या माध्यमातून. नेमकं काय उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा, हे आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी बापूजी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय घोटे सरांना अशी विनंती करतोय की आपण काय या शाळेबद्दल किंवा या उपक्रमाबद्दल सांगणार आहात?
तर महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम आहे, एक पेड माँ के नाम, एक मूल एक झाड. हा उपक्रम या ठिकाणी हा आम्ही राबवतो. जवळपास जेवढे आमच्याकडे 350 पट आहे, तर 350 खड्डे खोदून प्रत्येक विद्यार्थ्यांना वृक्ष लागवड करून देणे, त्यांनी स्वतः लावणे आणि त्याची देखभाल करणे, त्याचं संरक्षण करणे आणि या शाळेमध्ये जास्तीत जास्त वृक्षाची लागवड कशी करता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
या शाळेमध्ये असंख्य आज वृक्षारोपण अगोदरही झालेलं आहे आणि येथून पुढे आपल्या त्याबद्दल काय दृष्टिकोन असेल?
जे वृक्षारोपण झालेलं आहे ते त्याचं संवर्धन करणे, त्यांना वेळोवेळी पाणी देणे, त्यांना कुंपण करणे आणि त्याचे फाटे किंवा फांद्या कोणी तोडू नये याची खबरदारी घेणे.
या शाळेची वृक्षारोपणाची परंपरा माननीय खंदाडे सर यांच्यापासूनही चालू झालेली आहे. त्यांनी सुरुवातीला आम्ही या शाळेमध्ये सुरुवात केली. आज तीच झाडं खूप मोठ्या पद्धतीनं आज फुलली आहेत, बहरलेली आहेत. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, खंदाडे सर ज्यावेळेस या शाळेमध्ये होते त्यावेळेस इथे पाण्याची सुविधा नव्हती. नंतर या ठिकाणी संस्थेनं आम्हाला बोर दिला आणि बोरला भरपूर पाणी लागलं आणि त्याची पाईपलाईन करून आम्ही आज प्रत्येक झाडाला, मग उन्हाळा असो पावसाळा असो, या दोन्ही कोरड्या ऋतूमध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यामार्फत, सेवकामार्फत पाणी देऊन ते वृक्ष वाढवण्याचा आणि जास्तीत जास्त वृक्ष कसे होतील, कारण शाळेला हे पूर्ण कंपाऊंड एक झालेलं आहे, त्यामुळे वृक्षाचं चांगलं संवर्धन होत आहे आणि वृक्ष या ठिकाणी चांगले फुलं फळं येत आहेत.
आज या शाळेमध्ये परिपाठ झाला, त्या परिपाठाचा घेण्यापाठीमागे दृष्टिकोन काय आहे?
परिपाठ हा एक स्तुत्य असा उपक्रम आहे. जे विद्यार्थी की असे विद्यार्थी असतात त्यांच्यात चांगले गुण आहेत पण त्यांना स्टेज मिळत नाही. पण स्टेज मिळण्यासाठी त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हे एक व्यासपीठ आहे आणि त्या व्यासपीठातून अशा प्रकारचे विद्यार्थी बोलके होतात, संवाद साधू शकतात, प्रश्न विचारू शकतात आणि ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये संचलन असेल, भाषण असेल, वक्तृत्व असेल किंवा गायन असेल किंवा नृत्य असेल, अशा अनेक विविध पैलूवरती विद्यार्थी पुढे जाऊ शकतात. हा त्यामागचा आमचा उद्देश आहे.
परिपाटीची एक रेलचेल कशा पद्धतीने राहील, पूर्ण वर्ग त्याच्यामध्ये येतील का, काय असेल त्याच्या संदर्भात थोडंसं प्राथमिक सांगा.
त्यामध्ये पूर्ण वर्ग येणार नाही. जे विद्यार्थी इच्छुक असतात त्या विद्यार्थ्यांना आम्ही सहभागी करून घेतो. ते ते वर्ग शिक्षक त्यांना प्रमोट करतात, प्रवृत्त करतात. त्यांच्या अडीअडचणी, काय बोलायचं, कसं बोलायचं, की संचलनापासून सुविचार, म्हणी, बातम्या, गणितीय सूत्र, इंग्रजी शब्द, पाढे आणि शेवटी बोधकथा. बोधकथा अशा असतात ज्यातून विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले जातात आणि त्यातून बोध काय झाला त्याचं ज्ञान सुद्धा विद्यार्थ्यांकडून घेतलं जातं आणि शेवटी आभार प्रदर्शनापर्यंत हे अशा प्रकारची त्याची भूमिका आहे.
एक बापूजी विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणून आपण या शाळेबद्दल काय दृष्टिकोन ठेवून एक वेगळी संकल्पना आखत आहात?
खरं म्हणजे माझ्यासारखा सुदैवी असा मुख्याध्यापक कोणी नसेल असं मला वाटतंय, कारण मी या विद्यालयात इयत्ता 5वी ते 10वी माननीय माजी मुख्याध्यापक कुकाले सर मुख्याध्यापक असताना माझं मार्च 1985 मध्ये 10वी शिक्षण झालेलं आहे. त्यावेळेची शाळा आणि आजची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये पूर्वी बांधकाम नव्हतं, छोटीशी इमारत होती. आज भव्य इमारत झालेली आहे, पाण्याची सुविधा झालेली आहे, पूर्ण भौतिक सुविधा आहेत. संडास मुतारी मुलीसाठी स्वतंत्र आहेत, मुलासाठी स्वतंत्र आहेत, वसतिगृह आहे आणि सर्व शिक्षक आमचे चांगल्या प्रकारचे टीम वर्क म्हणून चांगल्या प्रकारचं काम करतात. त्यामध्ये महत्वाचं म्हणजे मला या शाळेसाठी जी गुणवत्ता आहे ही गुणवत्ता वाढविणे, विद्यार्थी माझे जिल्हास्तर राज्यस्तरावर कसे चमकतील आणि क्लास 1 क्लास 2 कसे होतील हे दिव्य स्वप्न आमचं या शाळेचं आहे.
या शाळेमध्ये काय कमतरता आहे आणि ती सुधारायची आहे असं तुम्हाला अजून काही वाटतंय?
कमतरता म्हणण्यापेक्षा, कारण शाळेमध्ये कमतरता असूच शकत नाही, कारण जे कमकुवत विद्यार्थी असतात, ज्यांना वाचन लेखन येत नाही त्यांना वाचन लेखन शिकवणं, त्यांना प्रमोट करणं, चांगल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं आणि ज्या विद्यार्थ्यांना काही येत नाही त्यांना वाचन लेखन असे त्याचे वेगवेगळे क्लासेस आम्ही घेतो. तर आम्ही विद्यार्थ्यासाठी इयत्ता 5वी ते 10वी 4 ते 4:45 शाळा सुटल्यानंतर पाऊण तास आम्ही त्यांच्यासाठी क्लासेस घेतो. मग इंग्रजी क्लासेस असतील, स्कॉलरशिपचे क्लासेस असतील, नवोदयचे क्लासेस असतील, 10वीचे इंग्रजी गणिताचे क्लासेस असतील, NMS परीक्षा असेल किंवा डॉक्टर होमी जहांगीर बाबा वैज्ञानिक परीक्षा आहे, या सर्व परीक्षेची तयारी आम्ही जादा तासामध्ये घेतो. की त्यामुळे जास्तीत जास्त या शाळेचे विद्यार्थी बाहेर चांगल्या प्रकारे कसे चमकावेत हा आमचा प्रयत्न आहे.
महाराष्ट्र शासन अनेक भाषेसंदर्भात काही अग्रगण्य भूमिका घेत आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्यासाठी त्रिभाषा जे सूत्र आहे, कारण आपली मायबोली मराठी ही तर आवश्यक आहेच, त्याबद्दल देश पातळीवर आपल्याला जर जायचं असेल तर आपल्याला हिंदी पण अनिवार्य आहे किंवा शिकली पाहिजे आणि परदेशात जाण्यासाठी आपल्याला तृतीय भाषा इंग्रजी येणं आवश्यकच आहे. म्हणजे त्रिभाषा सूत्र हे शासनाने ठेवलेलं आहे आणि ते आम्ही त्या पद्धतीने प्रभावी अंमलबजावणी आम्ही करतो.
विद्यार्थी इंग्रजी असेल, मराठी असेल किंवा हिंदी असेल, या विषयाकडे विद्यार्थी कशा स्वरूपात पाहतात, त्यामध्ये काय कमतरता विद्यार्थ्यांमध्ये भासून येते?
विद्यार्थ्यांमध्ये कमतरता म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयामध्ये गोडी लावण्याचं काम आमचे शिक्षक करतात. कारण मराठीचे शिक्षक असतील, हिंदीचे शिक्षक असतील, इंग्रजीचे शिक्षक असतील, हे तिन्ही शिक्षक, तिन्ही भाषा शिक्षक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना काव्याच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून प्रमोट करून त्यांना जे इंग्रजी शब्द असतील, शब्दाचा साठा असेल, हिंदीचे काही हिंदीमध्ये अरबी, उर्दू, फारसी अशा विविध भाषेचे शब्द असतात, ते समजावून सांगून त्यांना गोडी लावणे. मराठी ही तर आपली मायबोली आहे, तिला जास्तीत जास्त प्रगल्भ कसं करता येईल आणि तिचा जास्तीत वापर कसा करता येईल हा आमचे शिक्षक प्रयत्न करतात.
अशा पद्धतीनं बापूजी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री गोटे सर यांनी सखोल आणि सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. या शाळेतून, या भागातून असं एक लक्षात येतं की खेळीमेळीचं वातावरण या शाळेमध्ये दिसून येतं. बापूजी विद्यालय हे संत बापूदेव महाराजांच्या पावनभूमीतली अशी शाळा आणि या शाळेचा आदर्श हा पिढ्यानपिढ्याने पुढे न्यावा ही या पाठीमागे मनोधारणा सर्व शिक्षकांची या ठिकाणी पाहायला मिळते. आपण सर्वांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की शाळा एक ज्ञानाचं मंदिर आहे आणि त्या ज्ञानाच्या मंदिरातून खऱ्या अर्थानं हा ज्ञानाचा नंदादीप खऱ्या अर्थानं प्रज्वलित करण्याचं काम हे प्रत्येक शिक्षकाचं अनोखं आणि निराळं असतं आणि तो शिक्षक त्या ज्ञानाच्या दीपाला फुलवत असतो, बहरत असतो. ही या पाठीमागाची मनोधारणा. आपण सर्वांनी लोकसंवाद NEWS चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.